छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड शहरात एका इलेक्ट्रॉनिकच्या दुकानाचं शटर तोडून चोरट्यांनी एक लाख सदुसष्ट हजार रुपयाचा ऐवज लंपास केल्याची घटना समोर आली आहे. दुकानात चोरी करताना सीसीटीव्ही फुटेज देखील या तीन चोरटे यामध्ये बघायला मिळत आहे.
दरम्यान या दुकानातील नवीन तांब्याच्या तारेचे तेरा बंडल, जुनी तांब्याची तार यासह दुकानाच्या काउंटरमधील रोख रक्कम सात हजार रुपयाचा ऐवज लंपवला. शहरातील मुख्य रस्त्यावर असणाऱ्या या दुकानांवर चोरट्यांनी रात्रीचा फायदा घेत हा हल्ला डल्ला केला होता. Bureau report, A I News, Sambhajinagar.